राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी Kolhapur शहरातील पूरग्रस्त भागाची पाहणी केली. पूरग्रस्तांना सर्व सुविधा व्यवस्थित मिळाव्यात अशा सूचना त्यांनी प्रशासनाला केल्या आहेत.
पूरबाधित नागरिकांना महापालिका प्रशासनानं शहरातील विविध ठिकाणच्या निवारा केंद्रात स्थलांतरित केलंय. शनिवारी राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी या निवारा केंद्रांना भेट दिली आणि पूरग्रस्तांबरोबर संवाद साधला. पूरग्रस्तांना चांगल्या सुविधा द्याव्यात अशा सूचना त्यांनी प्रशासनाला केल्या. त्यानंतर क्षीरसागर यांनी पुराच्या पाण्यानं काठोकाठ भरलेल्या गांधी मैदानाचीही पाहणी केली. या मैदानाच्या विकासासाठी शासनानं पहिल्या टप्प्यासाठी 5 कोटी रुपयांचा निधी दिलाय. पण या कामात दिरंगाई झाल्यानं सध्या गांधी मैदान जलमय झालंय. कामात दिरंगाई करणाऱ्या कंत्राटदारावर कारवाई करा, मैदानातील पाण्याचं निर्गतीकरण करा, नाले सफाई करा अशा सूचना त्यांनी केल्या. यावेळी महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी, अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत यांच्यासह शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी उपस्थित होते.